चाललेत.
शेतावर चालू.
हा, काय सांगाल, कोण येईल निवडून?
हीच पार्टी येणार, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. शिवसेनेला हे गावात जास्त मतदान असतं.
नाही नाही, शंभर टक्के हीच येणार.
विधानसभेला होतं की
नाही असेल त्यावेळेला आताचं वारं वेगळं आहे.
आता वेर वा वा
आमचे तिघ तिन्ही माणसं एकत्र आल्यामुळं पक्का विजय.
तिन्ही कोण?
म्हणजे अतुल शेठ असतील, त्यानंतर खासदार आलेत, आ- अंकुश आमले आलेत, बबनराव तांबे आलेत, अ, उद्धव ठाकरेंची शिवसेना आली, त्यामुळे होणार सगळं होणार.
हा ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं? ते म्हणतात अं, तिन्ही म्हणजे लोक एकत्र आल्यामुळं आता राष्ट्रवादी लागेल.
हो, राष्ट्रवादीच लागणार.
नक्की?
नक्की नक्की, कारण इथून मागे काम राष्ट्रवादीचं आहे. अंकुश शेठच्या माध्यमातून ही निवडणूक अ, राष्ट्रवादी विजय होणार.
मला ऐकू येते की या गावामध्ये जास्तीत जास्त शिवसैनिक जास्त आहेत आणि शिवसेनेला जास्त मतदान होतं.
नाही, आता काळात तर बदल झालेला आहे, लगेच थोडी सांगता येणार आहे. काळ बदललेला आहे, मतदार बदललेला आहे, मतदार सुज्ञ झालेला आहे.
तर या ज्या गटाचे जे माजी जिल्हा परिषद सदस्य होते अंकुश आमले, त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं काम अतिशय चांगलं आहे.
चांगलं आहे?
हो, अतिशय. भरपूर कामं केलेत त्यांनी आमच्या गटात.
बर. मग काही लोक म्हणतात आता आ, काही विकास बाकी आहे त्यांच्या मार्फत करायचा, तुम्ही म्हणता लय भारी काम.
होईल होईल ना, हळूहळू होणार.
लोक ऐकतात का त्यांचं?
हो, ऐकतात ना.
का ऐकतात?
काम केलं म्हणून ऐकतात, कामं दिसतात म्हणून ऐकतात. त्यांच्याकडून भरपूर कामं झालेली आहेत आणि आता बघू पुढे इलेक्शनमध्ये समाज काय कौल देतोय त्याच्यावर ठरेल.
हा, नाव सांगा, नाव नाव नाव.
निलेश.
निलेश, काय संपूर्ण नाव?
निलेश जनार्दन नायकवडी.
काय सांगाल तुम्ही या गावात काय परिस्थिती राहील? राष्ट्रवादीचं लावलंय इथं जरा बॅनर लावलंय ना?
हो, लावले ना, लावले ना.
शिवसेनेचं आहे का? नाही, शिवसेनेचं दिसत.
नाही.
हा, काय कोणाची ताकद जास्त?
अंकुश आंबले.
अंकुश आमलेंची?
हां, कामं त्यांनी जास्त केली ना.
का बरं? हा हा हा. त्यामुळं वा.
हो.
अं, ह्याच गावचे तुम्ही?
हम्म याच गावची बल्लाळवाडी.
अं, बल बल्लाळवाडीचे. मला सांगा, अं, आता हे इलेक्शनचं वातावरण आहे झेडपीचं,
ते ते येत नाहीच आपण ना. आपण कसं आहे, मतदान आलं, मतदान केलं म्हणजे चाललं खाली मतदानापुरतं.
मतदानापुरतं.
याच्यामध्ये काय आपण काय राजकारणात नाहीच आहे, तर काय बसायचं कधी.
पण अं, आता कसं आहे, ठीक आहे, आपलं मतदान हा सर्वसामान्य व्यक्ती मतदानच करू शकतो, बाकी काही करू शकत नाही. पण अं, कोण वाटतं आता अंकुश आमले इथं जे माझी म्हणजे झेडपी सदस्य
अंकु अंकुश आलमे आमले जरी आले ते गावात पंचायतमध्ये येणार, गावात फिरणार, ते आमच्या वस्तीवर थोडी येतात का तिकडं? नाही येते.
कुठपर्यंतच येतात.
पुढाऱ्या नाही, पुढाऱ्यापुरतं नाही, गावापुरते येतात, पण आम्ही वस्तीवर राहतो तिकडं. तर वस्तीवर काय आमच्या कधी नजर पडत, असं गावात आलं तरच असं आहे ना.
हम्म. मग गावोगावी त्यांनी पोचलं पाहिजे.
पोच नाही असं अशा टायमाला घरोघर पोचतात ते फक्त याच टायमाला, इतर दिवशी नाही घरोघर पोचतात.
बर. हा, मग इलेक्शन आले का या लोकांना मतदारांची आठवण येते,
म्हाताऱ्यांची होणार नाही, तरण्याची होणार, घरात एखादं लंगडं पांगडं बसलं त्याची होणार, असं आहे ना. पण त्याचीच नाही, दररोज का कार्यकर्त्याची तीच तर आहे
पाया पडणार, म्हणजे शिवसेने तेच.
सगळीच ते आहेत. आता राष्ट्रवादीमध्ये आमचं आयुष्य पासष्ट वर्ष झाले, मला आता पासष्ट वर्ष चालले, आम्ही राष्ट्रवादीचंच आहेत.
पण फक्त मतदान पुरतं करायपुरतं येतो आम्ही, म्हणजे झालं, संपला विषय आमचा.
नाद सोडून दिला.
पण आम्हाला विचारतीच नाही तुम्ही कशाला येत काय येत. आम्ही आमचं मतदान करतो, चिठ्ठी टाकली का चाललो घराला.
मग तुम्ही असं बोलल्याशिवाय तुमची कशी काय हे करणार?
नाही काय बोलून काय बोलून तर आम्ही आता म्हातारा झालो बरं, बोलता बोलता त्यांना काय हं? असं आहे ना.
तुमची बाईट ऐकून येतील एक दिवस तुमच्याकडे.
नाही येऊ द्या, असं तसं काय आम्हाला येतं ऐकायला सगळं बोलून बोलून तसं आम्ही बोलतोय पण नाही तिथं तसं काय नाही.
हा,
पण काय एवढं पडलंय आपलं काम, भाकर खायची आणि काम करायचं, बाकी काय.
पण मतदान करणार ना कुणाला पण करा,
हा मत मतदान करणार, मतदान करणार, मतदान.
सगळेजण मतदान करत घरात.
हा घरात घरात आम्ही दोनच माणसं आहे मतदानला, हम्म, दोनच, बाकी सगळे मुंबईला.
अच्छा, ठीक आहे, चला धन्यवाद. बाबा नमस्कार, नाव सांगाल का?
हं. हा सांग ज्ञानदेव गाडेकर.
हा, आणि ह्याच गावातले तुम्ही?
हा हा
याच गावचे का? काय झेडपीचं चालू आहे आता,
हा हेच हेच काय होणार बाकी मतदान हीच होणार, बाकी काय आहे?
काय होणार?
आज आलेली हा हे आलती ना याची प ते मामले ताई ती दुसरी.
हा, कोण आले ते? ते आले होते काय राष्ट्रवादीवाले?
हा त्यांनाच जाण. हा राष्ट्रवादी.
त्यांना का मतदान करायचं?
त्यांचं काम आहे ना आमच्या गावात, कार्य आहे त्यांचं.
कोणाचं? अंकुश आमलेंचं.
हा मग कामं आहेत आमच्या गावात, बाकी काय.
पण ते आता तर त्यांना तर संधी नाहीये, दुसऱ्या एक दाभाडे आले त्यांना, तरी तुम्ही मतदान करणार?
हा त्यांनाही बा आता देताना दोन्ही राष्ट्रवादीचीच आहेत ना, एकच शिक्का मारायचा, बाकी काय.
राष्ट्रवादी चिन्ह पाहायचं, शिक्का मारायचा.
हा दोन्ही, बाकी काय.
तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते का कसं?
आहेत आहेत बाकी.
तुम्ही तुम्ही कार्यकर्ते राष्ट्रवादीचे.
हा हा आहेत ना.
अंकुश आमलेंचं कसं काय म्हणजे स्वभाव कसा आहे? चांगला आहे?
चांगला आहे स्वभाव आहे. आता हात मिळवलं नाही का मग पाच वेळा.
इलेक्शन आले म्हणून ना,
हा नाही नाही, पहिले कुठे तिकडे गेलो ना तिकडे हात मिळवितात, तसं नाही काय.
म्हणजे माणूस चांगला आहे.
चांगलं आहे.
अवश्य.
हा
काय सांगाल, ही राजकीय परिस्थिती पाहिली आता झेडपीची निवडणूक?
मी आहे शिवसैनिक बल्ला उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे मी.
एक मिनिट दादा. हा एक हा हा हा
त्यामुळे आता आता आमची झाली युती, त्यामुळे आता मी घड्याळाचं काम करणार.
घड्याळाचं काम करणार शिवसैनिक आहेत,
हा हा युती आहे ना आमची आता.
तालुकाध्यक्ष सोडून गेले.
ते जाऊ दे ना, आम्ही आहेत ना, पण ते जाऊ द्या, युती आहे आमची ना, त्यामुळे मत मतदान घड्याळाच करणार आता.
ओरिजिनल शिवसैनिक तुम्ही.
कट्टर तीस वर्षापासून शिवसैनिक आहे, पस्तीस वर्षापासून मुंबईपासून शिवसैनिक आहे.
आणि युती झाली नसती तर?
मग नसतं मत गेलं.
म्हणजे युती केल्याचा घड्याळाला फायदा होतोय.
हा होणार ना फायदा फायदा मग आम्ही मतदान घड्याळाला करणार.
बाबा नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार नमस्कार.
हा हा नाव नाव
दत्तात्रय तबाजी डोंगरे.
मग डोंगरे बाबा मला सांगा, झेडपीची काय परिस्थिती राहील या गावात?
एक एक घड्याळ चालणार.
या घड्याळ देणार निवडून.
तुमचे शेजारचे मित्र म्हणतात म्हणून
नाही नाही, अहो मी राष्ट्रवादीचा माणूस आहे.
नाही नाही, शंभर टक्के ते काय राष्ट्रवादी
बोललो बेनक्याचा प्रकार लंगोटी दोष.
राष्ट्रवादी माणूस आहे, प्युअर राष्ट्रवादी.
काय बोलताय?
हा प्युअर राष्ट्रवादी.
मग काय ऐकता तुम्ही?
आता मला वाटलं शिवसैनिक आहे काय, मग तुमची पण
नाही नाही, पुरं राष्ट्रवादी आहे.
मी
युती आहे चांगली.
हा मग.
बेनके मायाशिवाय कुठे फिरायला जात नाही. स्वराज्य पहिले पंचवार्षिक.
आम्ही दोघंच पुण्याला जायचं, दुनियाला जायचं, कुणी नाही बनत.
हम्म.
म्हणजे मी अति जवळचा माणूस.
हम्म.
मी आता फक्त व्यंके गेल्यापासून तिकडे यायला बंद नाही. नारायणगाव दिवस दोन दिवस आहेत मी तिथे पडले. मला फोन आला का चाललो.
मग आता या गावामध्ये शिवसैनिक जास्त आहे.
नाही, घड्याळ जास्त
शिवसेना आहे तर काय शिवसेना नाही काय
आहे थोडेफार, इतके काय एवढे नाही, पण घड्याळ जास्त पहिल्यापासून इथं घड्याळाचं जास्त वातावरण.
हम्म. याच्या आधी कोण होतं जेडपी सदस्य?
याच्या आधी अंकुश
अंकुश आमले.
ओळखता का तुम्ही त्यांना?
हा व नातेवाईक आहे माझा.
माणूस कसा आहे?
एक नंबर,
नातेवाईक आहे म्हणून ना?
एक नंबर आहेच का कर्तबगारी आहे, कर्तबगारी चांगली आणि नातेवाईक तर आहेच म्हणा, तो काय विषयच नाही.
कामं चांगली त्याची.
का
अंकुश आमचे म्हणजे मला फार जवळून ओळखणार माणूस, भरपूर कामं झाली.
कामं केली गावात? मग आता एक अं, मांडवेच्या काही माजी सरपंच होते, त्यांना दिली उमेदवारी, सोनाबाई दाभाडे, आणि तिकडून अं, शिवसेनेकडून गारे.
हां हा आहे हां
मग कोणाला जास्त मतदान होईल?
दाभाडे घड्याळ
गाडळे म्हणून किती टक्के गावातून मतदान होईल
कमीत कमी
म्हणजे तुमच्या उमेदवाराला?
माझ्या अंदाजाने सात सत्तर ते सत्तर एक पंच्याहत्तर टक्केपर्यंत जाईल.
बर, इतकं चालेल चालेल.
हां.
तर शिवसेने साथ आहे ना, शिवसेने साथ असल्यामुळं होणार मतदान भरपूर.
धन्यवाद धन्यवाद. तुमचं जरा नाव कळेल?
राम गावडे.
गावडे सर, हेच गावचे तुम्ही ना?
हं, याच गाव.
आता इलेक्शनचं वातावरण आहे, जिल्हा परिषद, लोक येत आहेत, मत मागतायत, पाय पडतायत, काय सांगाल?
हं, हं. येतील हे उभे राहिलेले इकडून या याच्यातून.
कुठून? शिवसेनेतून?
नाही नाही, राष्ट्रवादी शिवसेना युती आहे ना, इत हा सगळ्यांची युती आहे, त्याच्यातून हे येतील दोघं
हा, मशाल राष्ट्रवादी. बर, मग आता का असं का होणार?
येतील. त्यांनी
आता तालुक्यात सत्ता शिवसेनेची.
त्या शिवसेनेच्या असू द्या, पण यांनी लय कामं केलेली आहेत ना इथून मागं.
कुणी?
आमले दुसरे दोन तीन जण आहेत सगळ्यांनी, त्याच्यामुळे हां त्याच्यामुळे येणार.
अंकुश आमलेंनी. बराच चाहता वर्ग दिसतोय, मी लोकांना विचारतो अंकुश आमलेवर अजून प्रेम करतायत,
मग कामं केलेली आहेत ना त्यांनी तितकी.
कामं झालेत.
हां,
पण आता समोर एक उच्च शिक्षित उमेदवार आहे गारे म्हणून.
मग ते त्यांची सूनच आहे ना, आणि ती मांडव्याची ती आहे ना सैनिक, असू द्या ना, तरी येतील हे.
नाही नाही नाही, शिवसेनेकडून गारे म्हणून एक आहे. मग जे अंकुश आमले सांगणार त्यांना तुम्ही मतदान करणार काय?
हां, कामं तितकी केलेली आहेत ना त्यांनी या अख्ख्या तालुक्यात इतकी.